तर मित्रांनो नमस्कार, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आहे गणेश चतुर्थीचा दुसरा दिवस आणि माझ्याकडून तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आजचा व्हिडिओ आहे खास माझ्या घरी जे गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत त्यांचं मी दर्शन मी तुम्हाला या व्हिडिओतून घडवणार आहे. तर व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तसेच गणेशोत्सवातील नवनवीन व्हिडिओ मी टाकणार आहे, तर तेही व्हिडिओ पाहायला तुम्ही विसरू नका. व्हिडिओ ते आवडल्यास त्या व्हिडिओसनाही लाईक करा, ते नवीन सबस्क्रायबर आल्यास त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, चला मग.
तुझ मागतो मी आता, तुझ मागतो मी आता, मागतो आता, तुझ मागतो मी आता, मागतो आता, मज द्यावे एकदंता तुझ
मागतो मी आता, मागतो आता, तुझ मागतो मी आता, मागतो आता, मज द्यावे एकदंता तुझ मागतो मी आता, मागतो मी आता, तुझ मागतो मी आता. तुझे ठाई.